दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
रायगड जिल्ह्यात गेल्या काही महिन्यांपासून चर्चेत असलेला पालकमंत्रीपदाचा वाद आणि त्यातून निर्माण झालेला मंत्री भरत गोगावले व मंत्री अदिती तटकरे यांच्यातील थेट संघर्ष याला पूर्णविराम मिळाल्याचं चित्र दिसले. दोन्ही कट्टर विरोधी नेते आज नागोठणे येथे एकाच व्यासपीठावर आले आणि रखडलेल्या ST bus depot नूतनीकरण प्रकल्पाचे भूमिपूजन त्यांच्या हस्ते पार पडले. गेल्या अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेल्या या डेपोच्या नूतनीकरणाला अखेर गती मिळाली, याचे स्वागत स्थानिक नागरिकांनी केले. मात्र दोन्ही मंत्री जिल्ह्याच्या विकासासाठी एकत्र येऊ शकतात, मग कार्यकर्त्यांमध्ये परस्परांबद्दल एवढी खुन्नस का बाळगली जाते, असा सवाल उपस्थित सुज्ञ नागरिकांनी केला. या कार्यक्रमामुळे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी रायगड जिल्ह्यातील अंतर्गत वाद मिटवण्यासाठी केलेल्या मध्यस्थीला यश आल्याचं बोललं जात आहे. रायगड जिल्ह्यातील महायुतीतील हे दोन दिग्गज नेते गेल्या काही महिन्यांपासून एकमेकांविरोधात उघड मैदानात उतरले होते. पालकमंत्रीपदावरून सुरू झालेला हा वाद पक्षांतर्गत कार्यकर्त्यांमध्येही विभागला गेला होता. मात्र आजचे एकत्रित छायाचित्र आणि संयुक्त कार्यक्रम यामुळे जिल्ह्यातील राजकीय वातावरणात बदल होण्याची चिन्हे दिसत आहेत. आता प्रश्न उपस्थित होतो आहे की हा फक्त एका कार्यक्रमापुरता समझोता आहे की रायगडातील महायुतीच्या अंतर्गत समीकरणांमध्ये खरोखरच नवे पर्व सुरू होणार? येत्या काही दिवसात होणाऱ्या जिल्हा दौऱ्यांमध्ये आणि बैठकांयातूनच याचं उत्तर स्पष्ट होईल, असे राजकीय निरीक्षकांचे मत आहे. lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, नागोठणे.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.